नमस्कार बाळांनो, कसे आहेत? आनंदी ना? आनंदीतच राहा आणि माझ्या नवीन नवीन गोष्टी ऐकत राहा. तर चिंपू आणि पावसातला ढगझोपाडा. चिंपू एक छोटासा गोंडस खारुताई होता. तो एका मोठ्या वृक्षावर आपल्या आईबरोबर राहत होता. एकदा काय झालं की जोरात पाऊस आला, वारा सुटला, पानं उडाली आणि चिंपू चक्क घाबरून गेला. तो आईला म्हणाला, आई, आता मी कुठे खेळा खेळायचं? पाऊस तर येतच राहतो, सारखा येतो. आई हसून म्हणाली, बाळा, पावसात सुद्धा मजा करता येते. पण थांब, तुला एक गुपित दाखवते. आईने चिंपूला आपल्या पाठीवर घेतलं आणि ते गेले एका उंच झाडावर. आणि काय आश्चर्य, तिथे एक पावसातला ढग झोपडा झोपाडा होता. ढगापासून बनलेली एक छोटी गुहा, मऊ मऊ आणि थोडीशी थंड. चिंपू आता गेला आत गेला आणि पाहतो तर काय, तिथे होते इंद्रधनुष्याचे खेळणी, थेंबाच्या बोटी आणि ढगांच्या उशा. तिथे अजून बरेच प्राणी होते. पावसाळी बेडूक, गोंडस, पावसातले फुलपाखरू आणि एक छान गाणं म्हणणारा मोर.
ते सगळे म्हणाले, चिंपू, इथे दर पावसात आपण भेटतो आणि मजा करतो. चिंपू खुश झाला. त्याने उड्या उडत्या ढगावर उड्या मारत मारल्या, थेंबांच्या झोपाळ्यावर झोके घेतले आणि शेवटी इंद्रधनुष्याच्या गेटवरून झोका घेत घेत आईच्या मिठीत परत आला. त्या दिवसापासून चिंपूला पाऊस अजिबात भीतीदायक वाटला नाही. उलट पाऊस म्हणजे त्याचा आवडता ढगझोपडा पाडा. शिक्षण: ही गोष्ट लहान मुलांना पावसाची भीती न वाटता त्यातल्या सौंदर्याचा आनंद घ्यायला शिकवते, कल्पनाशक्ती वाढवते आणि निसर्गाशी मैत्री जपते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.